मराठ्यांच्या इतिहासात मुख्यतः chhatrapati shivaji maharaj यांनी गनिमी कावा या युद्धतंत्राचा वापर मोठ्या प्रमाणात केला होता. बऱ्याच लढाया गनिमी कावा करूनच शिवरायांनी जिंकल्या होत्या. मग नेमका हा गनिमी कावा आहे तरी काय हे समजून घेऊ. निजामशाहीचा वजीर मलिक अंबर हा युद्धपद्धतीचा जनक मानला जातो. मलिक अंबरने गनिमी कावा हे युद्धतंत्र वापरूनच निजामशाहीचे मोगल व आदिलशाहीपासून संरक्षण केले होते. मलिक अंबरची ही परंपरा निजामशाहीचे संरक्षण करताना शहाजी महाराजांनी वापरली होती आणि महाराष्ट्राच्या दऱ्याखोऱ्यांच्या प्रदेशात महाराजांनी या युद्धपद्धतीचा विकास केला. मोगलांच्या साम्राज्यात चाकरी करताना अनेक मराठा सैनिकांनी ही युद्ध पद्धत आत्मसात केली होती. चीनचा राष्ट्रपिता माओ से तुंग गनिमी कावा युद्ध पद्धतीबद्दल म्हणतो की शत्रू माघार घेत असेल तर हल्ला करा आणि शत्रू हल्ला करीत असेल तर माघार घ्या. शिवाजी महाराजांनी याच पद्धतीचा वापर करून कमी सैन्य असतानाही शत्रूवर विजय मिळवला. महाराजांनी याच पद्धतीचा वापर करून स्वराज्याची स्थापना केली. महाराष्ट्राच्या डोंगराळ आणि दऱ्याखोऱ्याच्या भूभागामुळे महाराजांना ही युद्धपद्धती आणखीनच फायदेशीर ठरली. या युद्धपद्धतीमुळे शत्रूला मराठ्यांची नेमकी शक्ती किती आहे हे कधीच समजले नाही. शिवाजी महाराजांनंतरही मराठ्यांनी या युद्धपद्धतीचा वापर केलेला दिसतो. संताजी घोरपडे तर 17व्या शतकातील गनिमी कावा युद्धपद्धतीचा सर्वश्रेष्ठ सेनानी म्हणून ओळखला जातो. गनिमी कावा अथवा इंग्रजीत गुरिल्ला वार हे एक प्रकारचे युद्धतंत्र आहे. यात अतिशय कमी संख्याबळाने तुलनेने मोठ्या सैन्यास जेरीस आणता येते. यात मुख्य डावपेच बेसावध शत्रूवर अचानक हल्ला करून त्याची जास्तीत जास्त हानी करून शत्रू सावध होण्यापूर्वी माघार घेतली जाते. असे अनेक छुपे अचानक हल्ले केल्याने शत्रूचे मनोधैर्य खच्ची होते. गनिमी काव्याचा वापर करून छोटे सैन्य मोठे सैन्याचा पराभव करू शकते. महाराष्ट्रातील सह्याद्रीजवळील प्रदेश हा युद्धपद्धतीचा वापरास अत्यंत सोयीचा होता. याच गनिमी कावा युद्धपद्धतीच्या जोरावर chhatrapati shivaji maharaj आणि मराठ्यांनी स्वराज्य वाढविले आणि मजबूत ठेवले. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय.